Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये काही नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्यांमध्ये पन्नास टक्केपेक्षा अधिक आरक्षण देण्यात आले आहे. याला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आले आहे. यावर सतरा नोव्हेंबरच्या सुनावणीत सर्वोच्च न्यायालयाने तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. आता यावर पुन्हा एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुनावणी होणार होती. मात्र न्यायमूर्ती जयमाल्या बागची उपस्थित नसल्याने सुनावणी मंगळवार दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये इतर मागासवर्गीयांसाठी अर्थात ओबीसी करता सरसकट सत्तावीस टक्के आरक्षण लागू केल्याने आरक्षणाची पन्नास टक्केची मर्यादा ही सतरा जिल्हा परिषदा, त्र्याऐंशी पंचायत समित्या, दोन महानगरपालिका आणि सत्तावन्न नगरपालिका अशा एकशे एकोणसाठ स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओलांडली गेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी इतर मागास प्रवर्गासाठी अर्थात ओबीसी करता सरसकट सत्तावीस टक्के आरक्षण लागू करण्याचा राज्य सरकारच्या निर्णयावर सर्वोच्च न्यायालयात न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जयमाल्या बागची यांच्या खंडपीठाने तीव्र नापसंती व्यक्त केली. राज्य निवडणूक आयोगाने नगरपालिका, नगरपंचायत समिती निवडणुकीसाठी आरक्षण सोडतीबाबत स्पष्ट सूचना दिल्या असताना देखील काही ठिकाणी पन्नास टक्केपेक्षा अधिक आरक्षणामुळे गोंधळाची स्थिती निर्माण झाली आहे.